बायको गावाची सरपंच, वडील थेट तालुक्याचे उपाध्यक्ष आणि स्वतःही राष्ट्रवादी काँग्रेसचा सक्रिय कार्यकर्ता अशी एकदम भारी राजकीय ओळख असलेला हा इसम समाजात प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून फिरतोय. पण ही सगळी शोभा फक्त वरवरची शोभा आहे. खरी ओळख मात्र काही औरच आहे, कारण रायगड जिल्ह्यातील ही राजकीय व्यक्ती एक नामांकित सायबर गुन्हेगार आहे. मंडळी, देशभरात सायबर फसवणुकीची प्रकरणं सातत्यानं वाढत चालली आहे. पुण्यातील असंच एक सायबर क्राईमचं प्रकरण सध्या खूप गाजतंय. या सायबर फसवणुकीत तब्बल 6 कोटी 29 लाख रुपयांची आर्थिक लूट करण्यात आली होती. तपासामध्ये या चोरट्याने डिजिटल अटकेची भीती दाखवून आणखी 5 जणांची फसवणूक केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी या चोरट्याला पनवेलच्या आसपासच्या भागातून ताब्यात घेतलंय. आता हा महाभाग कोण, नक्की काय काय घडलंय सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. तुषार हरिश्चंद्र वाजंत्री असं या सायबर फसवणूक करणाऱ्या आरोपीचं नाव असून तो मूळचा रायगड जिल्ह्यातील आहे. तुषारने अत्यंत हुशारीने आणि गूढ पद्धतीने सायबर गुन्हा करत मनी लॉन्ड्रिंगच्या नावाखाली बनावट भीती निर्माण केली आहे. विशेषतः डिजिटल अरेस्ट म्हणजेच ऑनलाईन पद्धतीने अटक होईल अशी भीती दाखवून त्याने पुण्यात राहणाऱ्या एका वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकाला जाळ्यात ओढलं. त्याच्याकडून थेट 6 कोटी 29 लाख रुपयांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली गेली. ही बाब समोर आल्यानंतर पुणे सायबर पोलिसांनी त्वरित कारवाई करत तुषारला ठाणे जिल्ह्यातील पनवेल परिसरातून अटक केली. अटकेनंतर त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. सध्या पोलीस त्याची सखोल चौकशी करत असून अजून कोणत्या व्यक्ती या फसवणुकीत सामील आहेत का याचाही तपास करत आहे. आतापर्यंतच्या पोलीस तपासात एक गंभीर आणि धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी तुषार वाजंत्री याने 1-2 नव्हे तर तब्बल 5 वेगवेगळ्या व्यक्तींची अशाच प्रकारे फसवणूक केली आहे. म्हणजेच तो केवळ एक अपघाती गुन्हेगार नाही तर संगनमताने आणि नियोजनबद्ध पद्धतीने सायबर गुन्हे करणारा व्यक्ती आहे. विशेष म्हणजे तुषारचा व्यवसाय हा बांधकामाशी संबंधित असून तो एक बांधकाम व्यावसायिक आहे. वरवर बघता त्याचं आयुष्य सामान्य आणि प्रतिष्ठित वाटतं, कारण त्याची पत्नी राष्ट्रवादी पक्षाशी संबंधित असून ती त्याच्या गावची निवडून आलेली सरपंच आहे. म्हणजे सामाजिकदृष्ट्या देखील त्याची एक ठसठशीत ओळख आहे. पण या ओळखीचा गैरफायदा घेत तुषारने पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाला फोन करून मोठ्या चलाखीने फसवणुकीचा डाव रचला. त्याने स्वतःला पोलीस असल्याचं भासवत त्या वृद्ध नागरिकाशी संवाद साधला. त्यानंतर त्याच्यावर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात कारवाई होणार असल्याची बनावट भीती निर्माण केली. ही कारवाई टाळण्यासाठी त्याला तात्काळ पैसे पाठवण्यास भाग पाडलं. त्यानंतरच्या काळात म्हणजेच 1 नोव्हेंबर ते 19 नोव्हेंबर दरम्यान या वृद्ध नागरिकाने घाबरून आणि गोंधळून जाऊन तुषार वाजंत्रीच्या बँक खात्यात एकूण 6 कोटी 29 लाख रुपये वेगवेगळ्या व्यवहारांद्वारे पाठवले. ही एक अतिशय मोठी रक्कम असून ती सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये फारशी सामान्य नाही. काही काळानंतर त्या नागरिकाला संशय आला आणि त्याने आपली फसवणूक झाल्याचं लक्षात घेऊन तात्काळ शिवाजीनगर येथील सायबर पोलीस ठाण्यात या संदर्भात तक्रार नोंदवली. पोलिसांनी या तक्रारीच्या आधारे आपल्या तपासाला सुरुवात केली.
तपासात त्यांनी सर्व बँक व्यवहारांची माहिती गोळा केली आणि त्यात वृद्ध व्यक्तीने पाठवलेली रक्कम थेट तुषार वाजंत्रीच्या बँक खात्यात जमा झाल्याचं स्पष्टपणे समोर आले. यामुळे तुषारची भूमिका पूर्णपणे उघड झाली आणि त्याच्या अटकेसाठी आवश्यक पुरावे पोलिसांच्या हाती आले. सायबर फसवणुकीतून मिळालेल्या कोट्यावधी रकमेचा विनियोग करत तुषार वाजंत्रीने त्यातील काही रक्कम अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने गुंतवली होती. मिळालेल्या माहितीप्रमाणे त्याने या फसवणुकीतून हडप केलेल्या पैशांपैकी तब्बल 90 लाख रुपये आणि 20 लाख रुपये अशा दोन वेगवेगळ्या रकमांची मुदत ठेव एका बँकेत जमा केली आहे. ही रक्कम त्याने स्वतः वैयक्तिक खात्यात न ठेवता वेगवेगळ्या नावावर असलेल्या खात्यात ठेवली होती, जेणेकरून संशयाच्या बाहेर राहता येईल. पोलिसांनी या व्यवहाराचा तपास करत असताना लक्षात आलं की दोन्ही मुदत ठेवी ज्या बँक खात्यात जमा केल्या होत्या ते खाते धावीर कन्स्ट्रक्शन्स या कंपनीच्या नावावर आहे. विशेष म्हणजे ही कंपनी कोकबन भागात कार्यरत असून तिचा संबंध देखील वाजंत्रीशी असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केले. यावरून असं दिसून आलं की वाजंत्रीने मिळवलेले पैसे बेकायदेशीर मार्गाने गुंतवण्यासाठी आणि पांढरे करण्यासाठी तो कंपनीच्या नावाने वापर करत होता. त्यानंतर सायबर गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी वाजंत्री आणि त्याच्या सहाय्यकांना अटक करण्यासाठी थेट कोकबन गावात धाव घेतली. एक विशेष पथक तिथे पाठवण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांच्या हालचालींना वेग दिला. पण राजकीय बळाचा वापर करत वाजंत्रीने पोलिसांच्या आगमनाची माहिती आधीच मिळवली होती. त्यामुळे पोलिसांचे पथक पोहोचण्याआधीच तो तिथून पळ काढत यशस्वी ठरला. तपास अधिक खोलात गेल्यावर पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. तुषार वाजंत्री सध्या पनवेलमध्ये असल्याचा सुराग एका गुप्त खबऱ्याने दिला होता. ही माहिती मिळताच पुणे सायबर गुन्हे शाखेच्या पथकाने लगेचच हालचाली सुरू केल्या आणि पनवेल परिसरात वाजंत्रीला पकडण्यासाठी सापळा रचण्यात आला. नियोजनबद्ध कारवाई करत पुणे पोलिसांनी त्याला अखेर ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्याचा मार्ग मोकळा झाला. वाजंत्रीच्या अटकेनंतरही तपास पूर्ण थांबलेला नाही, कारण त्याच्यासोबत काम करणाऱ्या अन्य साथीदारांचा शोध अद्यापही सुरू आहे. पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे हा गुन्हा एकट्याने केला गेलेला नसून त्यामध्ये काही जण त्याला तांत्रिक मदत करत होते. त्यामुळे आता या टोळीतील इतर आरोपींच्या मुसक्या आवळण्यावर सायबर पोलिसांचं लक्ष केंद्रित आहे. याशिवाय या गुन्ह्यात केवळ महाराष्ट्रातीलच नाही तर केरळ पोलिसांचाही सहभाग असल्याचं समोर आले. वाजंत्रीवर केरळमध्येही सायबर फसवणुकीचे गुन्हे दाखल असून तिथले पोलीस सुद्धा त्याच्या मागावर होते. त्यामुळे पुणे पोलिसांनी केरळ पोलिसांशी समन्वय साधला असून यापुढे दोन्ही राज्यातील पोलीस दल मिळून या गुन्ह्याचा तपास करतील अशी माहिती देण्यात आली. आणखी एक धक्कादायक बाब म्हणजे वाजंत्री विरोधात फक्त महाराष्ट्रातच नाही तर विविध राज्यातून नॅशनल सायबर क्राईम पोर्टलवर तब्बल 5 तक्रारी दाखल झालेल्या आहेत. यामधून हे स्पष्ट होतं की त्याने अशा प्रकारच्या सायबर फसवणुकीचा मोठं जाळ निर्माण केलं होतं आणि वेगवेगळ्या पद्धतीने अनेक लोकांची लूट केली होती. त्यामुळे या गुन्ह्याची व्याप्ती फक्त एका शहरापुरती मर्यादित नसून हा एक आंतरराज्य सायबर गुन्हेगारीचा गंभीर प्रकार बनलाय. मंडळी, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.